नमस्कार. चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीत काही उपाय केल्याने घरात आनंद आणि शांती तर येतेच, पण कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही सुधारते. याच अंतर्गत वेगवेगळ्या वनस्पतीची मुळे दाराशी बांधली जातात, ज्याचे वेगवेगळे फायदेही आहेत. नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात माता जगदंबेची पूजा विधिपूर्वक केली जाते. नवरात्र उत्सव वर्षातून चार वेळा साजरा केला जातो, ज्यामध्ये शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र आणि दोन गुप्त नवरात्रांचा समावेश असतो. यावर्षी चैत्र नवरात्र तीस मार्चपासून सुरू होत आहे. नवरात्रीच्या काळात ज्योतिषशास्त्रात काही उपायही सांगितलेले आहेत की ज्याचे पालन केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धीही राहते. चैत्र नवरात्रीच्या वेळी तुम्ही नियमितपणे देवीची पूजा आणि व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यात सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्यासोबत घरामध्ये सकारात्मकता वाढवण्यास मदत होते. तुमच्या घरातील सदस्यांमध्ये मतभेदही वाढताना दिसत असतील तर चैत्र नवरात्री दरम्यान देवीची पूजा केल्यास तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यासोबत देवीची ऊर्जा आणि आशीर्वाद तुमच्या घरातील सर्व सदस्यांच्या देवीचे आशीर्वाद मिळवण्यास मदत होते. नवरात्री देवीला प्रसन्न करण्यासाठी विशेष उपाय केले जातात. त्यापैकी काही वनस्पतींची मुळे घराच्या दारावर बांधणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा येते आणि संपत्तीतही वाढ होते. तुळशीच्या मुळ्या. तुळशीला पवित्र मानले जाते. घरी तुळशीचे रोप ठेवून त्यांची नियमित पूजा केल्याने शुभ फळही मिळतात. घराच्या दारावर तुळशीचे मूळ बांधल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. आंब्याच्या मुळ्या. धार्मिक मान्यतेनुसार आंब्याचे झाड पवित्र आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घराच्या दारावर आंब्याचे मूळ बांधल्याने घरात सुख समृद्धी राहते आणि कुटुंबातील सदस्य आनंदित राहतात. शमीच्या मुळ्या. धार्मिक ग्रंथांमध्ये शमीच्या मुळाचे शमी रोप अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. नवरात्रीत शमी मुळाची विशेष पूजा केली जाते. घराच्या दारावर ते बांधल्याने मानसिक शांतीही मिळते आणि घरात कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवत नाही. पिंपळाच्या मुळ्या. भारतीय संस्कृतीत पिंपळाचे झाड हे खूप पवित्र मानले जाते. असे मानले जाते की भगवान विष्णू या झाडातच राहतात. नवरात्रीच्या घराच्या दाराशी पिंपळाच्या झाडाचे मूळ बांधल्याने घरात समृद्धी येते. हे केवळ संपत्ती मिळवण्यासाठी शुभ नाही तर आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.